नमस्ते, Kitchen story Marathi recipe तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त असे व्हेज पुलाव बनवणार आहे. व्हेज पुलाव बनवण्यासाठी घेतलेला आहे ही बीन्स घेतलेले आहेत थोडे, ही फ्लावर मस्त असा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे कट करून, इकडं 2 बटाटे बारके कापून घेतलेले आहेत, इथं टोमॅटो घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची आणि अद्रक लसूण असा मोठा थोडासा आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता मस्त आपल्याला असा छान पुलाव बनवायचा आहे. हे बघा, इकडं आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवर, तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता हे टाकून घेणार आहे आपण, थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. लगेच टाकून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. हिरवी मिरची टाकणार आहे 2-3 तुकडे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त करपावायचा नाही, फक्त आपल्याला गुलाबी होईपर्यंत मऊ असा कांदा छान परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर छान परतून झालेला आहे. आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे, त्याला पण थोडंसं चांगलं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूण चांगलं आपल्याला चांगलं मस्त परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान विरघळून घ्यायचं आहे आपल्याला कांद्यामध्ये. हे बघा, मसाले चांगले आपले झालेले आहेत. 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये साजूक गावरान तूप सुद्धा टाकलेलं आहे चवीसाठी. आता हे टाकून घेणार आहे आपण, सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे. फ्लावर, गाजर, बटाटो, हे सगळ्या भाज्या टाकून थोड्याशा भाज्या आपल्याला हे परतून घ्यायच्या आहेत.
सगळ्या भाज्या आपण तेलामध्ये थोडा वेळ 5 मिनिट ह्याला आपण परतून घेणार आहे. इकडे घेतलेला आहे हे बासमती तांदूळ आहे. आपलं पुलाव बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 किलोला पावशेर कमी असेल म्हणजे 3 पावशेर हे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. ह्याला धुवून आपण एक 5 मिनिट धुवून ठेवणार आहे. थोडासा बिर्याणी मसाला टाकणार आहे. आणि 3-4 चमचे दही सुद्धा आपण त्यात टाकून घेणार आहे. बघा भाज्या 5 मिनिट छान अशा मऊ झालेल्या आहेत. आता टाकून घेणार आहे आपण तांदूळ टाकून घेणार आहे. तांदूळ टाकून आपल्याला छान तांदूळ पण चांगले परतून घ्यायचे आहे. आणि तिकडे ठेवलेलं आहे आपण गरम पाणी. ह्याच्यात आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहे, जेणेकरून भात आपला मोकळा सळसळीत होतो, चिकट होत नाही भात. त्यासाठी टाकणार आहे आपण गरम पाणी. दही थोडं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडा वेळ आपल्याला हे भाज्या आणि आपण जे आता तांदूळ टाकलेले आहेत त्याला थोडा वेळ आपण अशा हलवून हलवून मस्त परतून घेणार आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. 2 चमचे मीठ टाकलेलं आहे हे मी. त्यात टाकणार आहे आपण गरम पाणी. सगळं टाक. कसं तांदळाच्या ह्याच्यावर पण असतो, तांदूळ कधी जुने असेल ना तर पाणी थोडंसं जास्त लागतं. पण दुसरे कुठले मसाले वगैरे काय जास्त टाकलेले नाही. एकदम साधा सिंपल असा हा मसूर पुलाव बनवलेला आहे आज. आता आपल्याला एकदा मीठ चाखून बघायचं आहे. मीठ आहे बरोबर, तरी मी 1 चमचाभर अजून मीठ टाकणार आहे, थोडंसं कमी वाटतंय. आणि आपल्याला आता मस्त असं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.